रात्रीचे बारा वाजले होते. सगळीकडे भयान शांतता पसरली होती. फक्त दूरवरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता. अशातच अचानक त्या स्मशानाच्या टेकडीवरून एक भेदरवणारी किंकाळी ऐकू आली. एका स्त्रीची किंकाळी, जी ऐकून माझ्या अंगावर काटा आला. आणि त्या रात्री घडलेल्या घटनेने माझ्या मित्राचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं मराठी भयकथा चॅनलवर स्वागत आहे. प्रथम मी माझ्या जुन्या सबस्क्रायबर्सचं मनापासून आभार मानते, ज्यांनी या चॅनलला इथपर्यंत आणण्यात मदत केली. आणि जे मित्र नियमित आमच्या कथा बघतात पण अजून सबस्क्राईब केलं नाही, त्यांना विनंती आहे की कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा भयकथांची माहिती वेळेवर मिळत राहील. तर मित्रांनो, आजची कथा आहे स्मशानाच्या टेकडीची, एका अशा जागेची जिथे आजही रात्रीच्या वेळी जाण्याची कुणाची हिंमत होत नाही. एका अशा टेकडीची जिथे पूर्वी स्मशान होतं आणि आता आता तिथे फक्त भयानक शांतता आहे. पण ती शांतता कधी कधी रात्री एका स्त्रीच्या किंकाळीने भंग होते. ही घटना त्यावेळची आहे जेव्हा मी गावाच्या वेशीवर राहत होतो. माझ्यासोबत माझ्यासोबत होते माझे तीन जिवलग मित्र, गोट्या, पम्या आणि बंड्या. आणि एका थंडीच्या रात्री आमच्यासोबत जे घडलं ते ऐकून तुमचाही थरकाप उडेल. आमची गल्ली गावाच्या अगदी शेवटी वेशीलगत, जिथून पुढे एक ओढा वाहतो आणि त्याच्या पलीकडे ती टेकडी आहे. एक उंच काळी निर्जन टेकडी, जी दिवसासुद्धा भीती वाटावी अशीच दिसते. मी प्रशांत, गावातल्या मोठ्या वाण्याकडे अकाउंटंट म्हणून काम करतो. दररोज संध्याकाळी कामावरून आल्यावर जेवण झालं की आमची मंडळी गल्लीतल्या बाकड्यावर जमते. माझे तीन जिवलग मित्र गोट्या, पम्या आणि बंड्या. गोट्या आणि पम्या एम आय डी सीमध्ये काम करतात, तर बंड्या शेती करतो. बंड्या मात्र फार धाडसी. त्याला भीती भीती काय असतं माहीतच नाही. रात्री उशिरा पण एकटा शेतात जातो पिकांच्या राखणीसाठी. त्या दिवशी थंडी खूप होती. डिसेंबरचा महिना होता. रात्रीचे अकरा वाजले होते. आम्ही चौघजण गल्लीत शेकोटी पेटवून बसलो होतो. शेकोटीतल्या लाकडांच्या चुरचुरण्याचा आवाज आणि त्यातून उठणारा धूर. थंडीत आमच्यात गप्पा रंगल्या होत्या. आकाशात ढग जमा झाले होते. चंद्र कधी दिसायचा तर कधी ढगांआड लपायचा. वारासुद्धा थंड, आणि भेदरवणारा वाहत होता. जणू काही आज काहीतरी वेगळंच घडणार आहे असा इशारा देत होता. त्या टेकडीकडे बघितलं की नकळत अंगावर काटा यायचा. पण आम्हाला सवय झाली होती. रोज त्या टेकडीकडे बघत बसायचो. पण त्या रात्री, त्या थंड रात्री आम्हाला माहीत नव्हतं की पुढे काय घडणार आहे. बंड्याने घड्याळात बघितलं आणि म्हणाला, चला मी निघतो, उद्या पहाटे शेतात जायचंय. आणि तो निघून गेला. आम्ही तिघे मात्र अजून शेकोटीभोवती बसून होतो. अजून थोडा वेळ गप्पा मारू असं ठरवलं. बंड्या गेल्यावर आम्ही तिघे शेकोटीभोवती बसून होतो. रात्र आता अजूनच काळवंडली होती. गल्लीतले दिवे मंद प्रकाश टाकत होते. शेकोटीतल्या विस्तवांची लाल जाळी डोळ्यासमोर अगदी नाचतच होती. सगळीकडे भयान शांतता पसरली होती. फक्त दूरवरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता. एखाद्या वेळी वाऱ्याची झुळूक येई आणि शेकोटीतला धूर आमच्या अंगावर येऊन आम्हाला घुसमटून टाकी. घड्याळात बघितलं तर रात्रीचे बारा वाजले होते. गल्लीतली सगळी घरं आता अंधारात गेली होती. फक्त आम्ही तिघेच जागे होतो. अचानक त्या निशब्द रात्रीत त्या टेकडीच्या दिशेकडून एक भेदरवणारी किंकाळी ऐकू आली. एका स्त्रीची किंकाळी, इतकी भयानक की आमच्या रक्त गोठल्यासारखे झाले. ती किंकाळी इतकी तीव्र होती की जणू कोणीतरी खूप वेदनेने ओरडत होते. माझ्या अंगावर काटा आला. मी गोट्या आणि पम्याकडे बघितले. त्यांचेही चेहरे भीतीने पांढरे पटक पडले होते. आम्ही तिघेही एकमेकांकडे बघत राहिलो. कुणालाच काही बोलवेना. शेवटी पम्याच धीर करून म्हणाला, परश्या, गोट्या, खूप उशीर झालाय, चला आता घरी जाऊया. त्याचा आवाज थरथरत होता. मी म्हणालो, का रे पम्या, काय होतं ते? इतकी भयानक किंकाळी कोणाची आहे? पम्या म्हणाला, ते काय आहे ते मी तुम्हाला उद्या सांगतो. आम्ही उठलो. शेकोटी विझवली, पण माझे पाय जड झाले होते. टेकडीकडे एक नजर टाकली. काळोखात ती टेकडी आणखीनच भयानक दिसत होती. आम्ही घाईघाईने आपापल्या घराकडे निघालो. त्या रात्री मला झोप लागली नाही. सारखी ती किंकाळी कानात घुमत होती आणि एक प्रश्न मनात घोळत होता. त्या निर्जन टेकडीवर इतक्या रात्री कोण होतं? आणि ती किंकाळी, ती किंकाळी कोणाची होती? दुसऱ्या दिवशी मी कामावरून लवकर घरी आलो. दिवसभर मन त्या किंकाळीच्या विचारात गुंतलेलं होतं. कामात लक्ष लागत नव्हतं. सारखं काल रात्रीचा प्रसंग डोळ्यासमोर येत होता. संध्याकाळी जेवण उरकून मी लगेच गल्लीत आलो. आज मात्र शेकोटी पेटवली नव्हती. थंडी कमी झाली होती. गोट्या आणि बंड्या आधीच बाकड्यावर बसले होते. पण पम्या पम्या दिसतच नव्हता. अरे पम्या कुठं आहे? मी विचारलं. गोट्या म्हणाला, येईल थोड्या वेळात. आम्ही तिघे गप्पा मारत बसलो. पण माझं मन अस्वस्थ होतं. मला पम्याला विचारायचं होतं की काल रात्री तो काय सांगणार होता. थोड्या वेळाने पम्या आला.
त्याचा चेहरा आज थोडा गंभीर दिसत होता. पम्या, काल रात्री तू काहीतरी सांगणार होतास. काय झालं होतं ते? मी विचारलं. बंड्या आमच्याकडे बुचकाळ्यात पडल्यासारखा बघत होता. कसला आवाज? काय झालं होतं काल? पम्याने खोल श्वास घेतला. त्याचा चेहरा अजून गंभीर झाला. काल रात्री तू गेल्यावर, त्याने बंड्याकडे बघत सांगायला सुरुवात केली, आम्हाला आम्हाला त्या टेकडीवरून एका स्त्रीची किंकाळी ऐकू आली. पम्या थोडा थांबला. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ती टेकडी साधी नाहीये, तो पुढे म्हणाला. माझे आजोबा सांगायचे, पूर्वी पूर्वी त्या टेकडीला स्मशानाची टेकडी म्हणायचे. आम्ही सगळे शांत बसून ऐकत होतो. रात्रीची वेळ, सगळीकडे शांतता, फक्त दूरवर कुंत्री भुंकत होती. पम्या पुढे सांगू लागला, त्या टेकडीवर पूर्वी स्मशान होतं. गावातल्या लोकांचं अंतिम विधी तिथेच व्हायचं. पण एके दिवशी विचित्र घटना घडायला लागल्या. कसल्या घटना? बंड्याने उत्सुकतेने विचारलं. रात्री तिथून विचित्र आवाज यायला लागले. कधी रडण्याचे, कधी किंकाळ्यांचे. काही लोकांनी तर सांगितलं की त्यांना तिथे पांढऱ्या साडीतली एक स्त्री दिसली, हवेत तरंगताना. पम्याच्या तोंडून हे ऐकताना माझ्या अंगावर काटा आला. काल रात्रीची ती किंकाळी पुन्हा कानात घुमली. गावकऱ्यांनी मग ठरवलं की त्या जागेचा वापर बंद करायचा. पम्या पुढे म्हणाला, पण तरीही पण तरीही अधूनमधून, खास करून अमावस्येच्या रात्री तिथून असे आवाज येतात. बंड्या मात्र यावर हसला. अरे, या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. तो म्हणाला, माझं शेत त्या टेकडीच्या पलीकडेच आहे. मी कित्येकदा रात्री तिथे जातो. मला कधी काही दिसलं नाही. पण त्याच्या आवाजात थोडी भीती जाणवत होती. जणू स्वतःलाच धीर देण्यासाठी तो हे बोलत होता. तेवढ्यात गोट्या उठून उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होतं. मग चला, तो म्हणाला, आज रात्री आपण सगळे तिथे जाऊन येऊ. त्याचं हे बोलणं ऐकून आमच्या अंगावर काटा आला. पण आता आता मागे फिरणं शक्य नव्हतं. रात्रीचे बारा वाजायला आले होते. आम्ही चौघेजण चौघेजण टेकडीच्या पायथ्याशी उभे होतो. प्रत्येकाच्या हातात टॉर्च होता. आकाशात काळे ढग दाटून आले होते. थंड वारा अंगाला चिमटा काढत होता. बंड्या पुढे होता, त्याच्या मागे मी आणि गोट्या. पम्या मात्र थरथरत शेवटी उभा होता. टेकडीवर जाणारी पायवाट अरुंद होती. दोन्ही बाजूला उंच गवत. वाऱ्यामुळे ते सळसळत होते. जणू जणू कोणीतरी आमच्या मागे चालत आहे असा भास होत होता. जसजसे आम्ही वर चढत गेलो तसतसा वारा अधिक जोरात वाहू लागला. टॉर्चचा प्रकाश त्या काळोखात फारसा पुढे जात नव्हता. आमच्या पावलांखालची मातीसुद्धा विचित्र वाटत होती. जणू आम्ही आम्ही स्मशानातल्या राखेवरूनच चालत होतो. अचानक बंड्या थांबला. बघा, त्याने टॉर्च एका दिशेला फिरवला. तिथे जुन्या स्मशानाचे अवशेष होते. काळे पडलेले दगड, त्यावर चढलेली धुळीचा थर, मध्येच एखादी तुटलेली समई. माझं हृदय धडधडू लागलं. इथे किती लोकांचा अंतिम विधी झाला असेल, किती अश्रू वाहिले असतील, किती आक्रोश झाले असतील. तेवढ्यात तेवढ्यात अचानक तीच किंकाळी पुन्हा ऐकू आली. पण यावेळी यावेळी ती खूपच जवळून, जणू आमच्या कानाशीच कोणीतरी ओरडत आहे. ती ती तिथे. गोट्या ओरडला. आम्ही सगळ्यांनी त्या दिशेला बघितलं आणि जे पाहिलं ते विश्वास करण्यासारखं नव्हतं. एक पांढऱ्या साडीतली स्त्री हवेत तरंगत होती. एक केस विस्कटलेले, चेहरा विद्रूप झालेला, डोळे लाल आणि तिच्या तोंडातून एक विचित्र आवाज येत होता. पम्या पहिल्यांदा पळाला, त्याच्या मागे मी आणि बंड्या. पण गोट्या गोट्या तिथेच थिजून उभा राहिला. त्याचे डोळे विस्फारलेले होते. तोंडातून एक शब्द सुद्धा निघत नव्हता. आम्ही टेकडीवरून खाली पळत सुटलो. मागे वळून बघायची सुद्धा हिंमत नव्हती. फक्त त्या स्त्रीची किंकाळी कानात घुमत होती आणि गोट्याचा चेहरा डोळ्यांसमोर येत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी गोट्या त्याच्या घरी सापडला, पूर्णपणे वेड लागल्यासारखा. त्या रात्री त्याच्यासोबत नेमके काय घडले हे आम्हाला आजपर्यंत समजू शकले नाही. पण तो सारखं एकच बोलत होता, ती येतेय, ती मला घेऊन जाणार, ती माझ्या मागे आहे. आज पाच वर्ष झाली. गोट्या आजही कधीकधी वेड्यासारखेच वागतो. तो कधीही पूर्णपणे बरा झाला नाही आणि आम्ही आम्ही कधीही त्या टेकडीवर परत गेलो नाही. पण आजही अमावस्येच्या रात्री त्या टेकडीवरून तीच किंकाळी ऐकू येते आणि लोक म्हणतात त्या पांढऱ्या साडीतल्या स्त्रीची सावली अजूनही तिथे दिसते, अजूनही तिथे दिसते. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही भयकथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री. पण काळजी घ्या, कदाचित अंधारात कोणीतरी तुम्हाला पाहत असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.